नमस्कार दर्शको, Live Marathi मध्ये आपलं स्वागत आहे. सध्या लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे. आज महाविकास आघाडीकडून शाहू महाराज छत्रपती यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यात येत आहे. माझ्यासोबत आहेत उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या महिला शहर संघटिका. आज शाहू महाराज उमेदवारी अर्ज दाखल करत आहेत, काय सांगाल?
नाही, खऱ्या अर्थानं काय आहे, लोकशाहीचा अंत होऊ पाहतोय आपण, बघतोय गेले काही वर्ष आणि दडपशाही येते की काय असं वातावरण. पण अशातच आम्हाला आपल्या इंडिया आघाडीच्या वतीने श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांची उमेदवारी जाहीर झाली आणि आम्ही सर्वच जण कामाला लागलेलो आहोत. एकूण पाहता की उत्साहाचं वातावरण आहे, महिलांमध्ये असेल, युवकांमध्ये असेल, सर्व नागरिकांमध्ये एक राजे म्हणून त्यांना जो मान आहे तो आहेच, त्यांच्याबद्दल आपुलकी, स्नेह हे तर आहेच, पण त्यांच्यासारखं व्यक्तिमत्व, एक अभ्यासू, उच्च शिक्षित आणि समतेचा विचार घेऊन जाणारं व्यक्तिमत्व आमच्या वतीने जर कोल्हापूरचा आवाज दिल्लीपर्यंत पोहोचत असेल तर आम्हाला सर्वांनाच आनंद आहे.
इथून आज रॅलीचं नियोजन करण्यात आले, कशा प्रकारचं नियोजन असणार आहे?
फक्त इथंच नाही तर बऱ्याच ठिकाणाहून आपले इंडिया आघाडीचे सर्वच प्रतिनिधी त्यांच्या त्यांच्या भागातून, प्रभागातून किंवा विभागातून सर्व मिळून येत आहेत. आज राजारामपुरीमध्येही अतिशय उत्साहाचं वातावरण आहे आणि इंडिया आघाडी तसेच सर्व नागरिक उत्साही आहेत आणि आमच्याबरोबर सहभागी होतात, यात आम्हाला खूप आनंद आहे.
काल महायुतीकडून उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले खासदार संजय मंडलिक आणि धैर्यशील माने यांचे, तर आज कालचा गर्दीचा उच्चांक आज मोडला जाणार का?
हो, नक्कीच वाटतो, कारण काय आहे, राजांचं राजेपण हे कोल्हापुरात आहेच आणि राजेंना एक वेगळं स्थान आणि त्यांच्याबद्दल आदर हा कोल्हापूरकर पूर्वीही पूर्वापार चालत आलेला आणि आजही तो कायम आहे. आणि जसं मी म्हणाले की राजे तर आहेतच, पण कोल्हापूरच्या विकासासाठी त्यांनी जो अजेंडा मांडलेला आहे तो खरंच लोकांना भावलेला आहे आणि त्या पद्धतीनं लोक त्यांच्यासोबत असणार आहेत आणि खऱ्या अर्थानं कोल्हापूर शहर हे रस्त्यावर आज उतरेल अशी आमची अपेक्षा आहे.
छत्रपती शाहू महाराज मोठ्या मताधिक्याने विजयी होणार का?
नक्कीच होणार. जसं मी आता म्हणाले ना की इंडिया आघाडीच नाही तर नागरिकांमध्ये एक राजांविषयी एक वेगळा भाव आहे, कारण त्यांनी आतापर्यंत केलेलं सामाजिक कार्य असेल, मग ते प्रत्येक क्षेत्रात असेल, त्यांनी कधी त्याचा दिखावा नाही केला, पण सर्वांना, पूर्ण जिल्ह्याला सगळ्यांना माहिती आहे की राजांनी आताच्या श्रीमंत छत्रपती शाहू राजेंनीही बरंच योगदान जनतेसाठी दिलेलं आहे आणि नक्कीच त्यांचा विजय आम्हाला खात्री आहे की नक्कीच विजय होईल.
तर आपण या ठिकाणी पाहिलं की छत्रपती शाहू महाराज हे मोठ्या मताधिक्याने विजयी होतील असा विश्वास प्रतिज्ञा उत्तुरे यांनी व्यक्त केला आहे. Live Marathi साठी रवींद्र बागलसह असित बनगे, कोल्हापूर.